मैत्रिणींनो आणि बंधूंनो, मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku आणि मी येत असते लाईव्ह जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो. आता आज ॲक्च्युली रात्रीचे वाजले आहेत 12 बहुतेक. येस, 12 तर वाजलेच आहेत, 12 वाजून 10 मिनिट. होय ग. मी आणि अनिश नेटफ्लिक्सवर भक्षक बघत होतो. भक्षक बघितल्यावर म्हटलं चला थोडा वेळ तुमच्याशी गप्पा माराव्या. फक्त गप्पा मारायला मी आलेली आहे आणि जाऊन झोपावं. मी डिशवॉशरला भांडी लावून टाकली, 2 घाणे झाले आत्तापर्यंत. नंतर काय केलं आहे बरं मी, जे औषध घ्यायचं होतं वगैरे ते सगळं घेऊन झालं. म्हणलं तुमच्याशी गप्पा मारल्या की जस्ट योगेशशी थोडं बोलायचं आणि मग जाऊन झोपायचं. कोणी कोणी मला व्हॉट्सअपवर विचारतंय की तुम्ही 2 दिवस लाईव्ह नाही आलात का? म्हटलं अरे पहिली गोष्ट म्हणजे ए म्हणा, येस, बट मी लाईव्ह नाही येऊ शकले कारण मी शुक्रवारी बोलवलं होतं, आमच्या फॅमिली फ्रेंडचा मुलगा इथे आहे तर त्याला जेवायला, पिठलं भाकरीचाच बेत होता पण त्याला बोलवलं तर मग 12 वाजले, म्हणजे 11पासनं आधी घर आवरा, मग पिठलं भाकरीचं थोडं तयारी करा, मग तो राहिला संध्याकाळी 5-6पर्यंत, मग 6पर्यंत, 6-7पर्यंत राहिला I think तो. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो, कुठे गेलो बरं, त्याला सोडलं आम्ही, त्याला सोडलं आणि मग आम्ही कुठेतरी बहुतेक खायला गेलो, मेक्सिकन खायला गेलो का का थाई काहीतरी खाल्लं. सो बाहेरच खाल्लं. 3 दिवस मी बाहेर खाल्लं. एकदा मेक्सिकन खाल्लं, एकदा जॅपनीज खाल्लं, एकदा इंडियन खाल्लं आणि आता पोटाची अशी वाट लागली आहे कारण फायबर नाही गेला. आणि ते जॅपनीज म्हणजे तुम्हाला माहिती आहे, एक वेळ चायनीजमध्ये तरी वेगळं. अरे आज पण मी थाई खाल्लं. बापरे, माझी एक ना बालमैत्रीण आहे जी 320 शनिवारमध्ये तिच्या आजीकडे यायची आणि ती आणि मी लहानपणी भातुकली खेळायचो. तर ती इथे अगदी जवळ राहते, 20 मिनिटावर. तर मागच्या वर्षीपासून आम्ही भेटायचं म्हणतोय, तो भेटलो नव्हतो, म्हणून ती आली होती इथे. ती मला घेऊन गेली इथल्या एका जवळच्या, अनिशलाच विचारलं कुठल्या रेस्टॉरंटला घेऊन जाऊ, थाई रेस्टॉरंटला गेलो तर आज पण थाई खाल्लं आहे. सो मी जॅपनीज एका दिवशी खाल्लं, थाई एका दिवशी खाल्लं, मेक्सिकन एका दिवशी खाल्लं. आणि that मेक्सिकन वॉज हॉरिबल, कारण तो मेक्सिकनमध्ये नॉनव्हेजच असतं. मी म्हटलं मला व्हेज हवं आहे, तर त्यांनी नुसतं चीजच्या थप्प्याच्या थप्प्या लावल्या. आणि प्रतीक्षाकडे खूप छान प्रतीक्षाकडे खूप छान मिळतं मेक्सिकन टाकोरियामध्ये. इथे म्हणजे जरा चीजवाला मेक्सिकन मिळालं. तर अशी वाट लागली आहे ना माझ्या पोटाची. माझं पोट आहे हलकं, कारण मी खाते सगळं व्हेजिटेरियन, नॉनव्हेजची पण मला सवय नाही आहे, त्यामुळे अशी वाट लागली बापरे. मग I am just worried. मग आज आम्ही आत्ता आमटी भात खाल्ला आहे. आज मी जशी आहे ना तशीच तुमच्यासमोर आली आहे. खूप कंटाळा आला आहे मला, झोप आली आहे, खूप झोपम झोप आलेली आहे. आणि माझा मुलगा म्हणतोय, आई उद्या आपण ना 2 तास ड्राईव्ह करून जाऊया कुठेतरी समुद्रकिनारी. म्हणलं अरे नको रे राजा, मी खूप दमती आहे. पण तो काही ऐकत नाही आहे. काय तो उद्या जाते का नाही माहीत नाही. बघू बरं कोण कोण आलं आहे. Sumitra Kokate, hi hi Sumitra. Sapna hello. Let study. अच्छा शोभा पाटील हॅलो. श्री स्मित वर्ष स्मित वर्षा हवल हवल कशी आहे? कशी आहे? मस्त आहे. चिपोटले खाऊन खाऊन कंटाळा आलाय <laughs> म्हणून नाही गेले चिपोटले. चिपोटले खूप ट्राय खाल्लंय, म्हणजे मागच्या वर्षी खूप खाल्लंय. तर आता चिपोटले बघावंच नाही वाटत आहे मला. टॅकोबेलला जायचं आहे. टॅकोबेल इतकं जंक आहे तरी मला आवडतं. तिथलं मला ते हे आवडतं चलुपा. पण नाही आत्ता काय जातीये. आज मी मस्त आमटी भात खाल्ला आहे, टोमॅटो कांदा कोशिंबीर खाल्ली आहे, एक केळं खाल्लं आहे. I am just hoping की माझं पोट उद्या ओके ओके होईल. सो मला एवढंच कळलं आहे की एका मागोमाग एक, एका मागोमाग एवढं 10 पदार्थ मी नाही खाऊ शकत, कारण पोटाला सवय नाही. परवापर्यंत ठीक होतं, काल अचानकच गडबड झाली, कारण खूपच जास्त खाल्लं ना. जॅपनीज पण ते काय खाल्लं, सूप आणि ते नागा, आणि परत त्याच्या पुढे काय खाल्लं, ते टॉंगसुई खाल्लं. एक रील टाकलं आहे बघा मी, की मी टॉंगसुई खाल्लं, मग ते ना जॅपनीज खाल्लं, मग घरी येऊन फोकाशिया ब्रेड खाल्ला. ओ my God, खूप जास्त खाल्लं आहे बाहेर. सो आज मस्त आमटी भात केला, सगळा संपला. अनिशनीच खाल्ला. मग परत लावला, पण त्यांच्याकडे ते ते जे काय असतं ना हॉट इन्स्टापॉट, त्याच्यात मस्त 3 मिनिटात भात होतो. तर आमटी थोडीशी होती, मग 3 मिनिटात भात लावला. कोशिंबीर होती थोडी काकडी टोमॅटोची, कांदा टोमॅटोची, मग ती एवढंच खाल्लंय खरं तर. अनिश, मला ते तुझं स्पार्कलिंग वॉटर दे ना जरा प्लीज.
तर अनिश म्हणतोय जाऊया आपण 2 तास ड्रायव्हिंग करून, पण अहो मला एवढं लांब लांब त्याला न्यायला कंटाळा येतो. मला वाटतं तो पण दमून जाईल. संध्याकाळी परत देविकाने बोलवलं आहे नॉनव्हेज खायला. तिची सासू आली आहे. बाय the way, देविकाची सासू is a author. Granthali प्रकाशनचं तिचं हे आहे. होणारी सासू म्हणजे इतकी गोड आहे ना, दिसायला इतकी छान आहे. तर ती एक तर डॉक्टर आहे, प्लस लेखिका आहे, प्लस तिचं एक काहीतरी हे होतं काय स्किनचं काय म्हणतात ते, स्पा होतं, असं काय काय भरपूर उद्योगी आहे. तर तिचं मला एक रील टाकायचं आहे, तुम्हाला तिच्याशी ओळख करून द्यायची आहे व्हिडिओच्या मार्फत, पण ते करायलाही वेळ नाही आहे. तर देविकाची सासू उद्या काहीतरी बनवणार आहे. She is a CKP म्हणजे आधीची. तर मग ती व्हायलनिस्ट होते ना दातार, त्यांची ती सून आहे. तर एनिवे डॉक्टर आहे स्वतः पण. तर ती अनिशला म्हणली उद्या नॉनव्हेज खायला ये, काहीतरी प्रॉन्स वगैरे करणार. तर मी म्हटलं बाई गं, माझा डब्बा मी घेऊन येईन, तुझ्याकडे गप्पा मारायला येते आमच्याच सोसायटीत आहे, पण म्हटलं मला खायचं काही नाही आहे बाबा, खाणे is not possible, थोडं हलकं हलकंच खाल्लं पाहिजे. माय पोट is very हलकं, because since childhood I have eaten only हलकं हलकं हलकं. अनिशचं I think अनिशला आईचं खाल्लं की त्रास होतो, कारण त्याचं आता जड झालं आहे पोट. सो एनिवे तो म्हणतो आई आपण तिकडेच खाऊ, सॅन फ्रान्सिस्कोत हिंडू. मला सॅन फ्रान्सिस्को डाऊनटाऊनला हिंडायचं आहे, पण तो म्हणतो आपण त्या समुद्रकिनारी जाऊ, तो तुला खूपच आवडेल. तर काय किती लाड करून घ्यायचे ना, कंटाळा आला, थकायला झालं. काय काही पॉईंट आहे का लाईव्ह येण्यात? पण आपल्या काही मैत्रिणींनी मला विचारलं, अगं तू 2 दिवस लाईव्ह नाही आलीस, ठीक आहेस ना? असं म्हटलं जरा तुम्हाला कळवावं की सध्या लेकाबरोबर एक तर मला ना आज रिअलाईज झालं की तो किती दूर राहतो. सो माझं मन थोडंसं उदास झालं की बापरे खूप लांब राहतो. आता परत एकदा बाय बाय केलं की परत 6 महिन्यांनी तो मला भेटेल. मग मी त्याच्याबरोबर सिनेमा बघितला, मग त्याला थोडंसं गरम गरम करून दिलं आमटी भात, ते जरा बरं वाटलं. घर आवरलं जरा, केरबीर काढला, तर असं सगळं आहे. तर मला झोप येते. प्राजक्ता आपली कुलकर्णी आहे, तिचा मेसेज आला आता, तिला उत्तर दिलं. बऱ्याच आपल्या मैत्रिणी फोन मेसेज टाकतात मला काय काय इकडे. आता कोणाचा आलाय का बघू बरं. अगं बाई, कोणी एवढा लांब मेसेज टाकलाय? दुपारीच टाकलाय कोणीतरी. ओके, प्राजक्ताने टाकलाय, प्रियाने टाकलाय, अजून कोणतरी आहे, रोहिणी.
अस्मिता आता मधून मधून टाकतच असते. प्राजक्ता दोन आहेत म्हणजे, तर त्यांनी पण टाकलं आहे. तर एनिवे, काहीच माझ्याकडे आज बोलायला नाही. म्हणजे मला टॉपिक सुचले होते. मी ना मस्त म्हणतीये, काहीच नाही, मस्त. लेकाबरोबर बिझी आहे म्हणून जरा 2 दिवस लाईव्ह नाही आले. दमायला पण होतंय म्हणून नव्हते आले. आणि काल त्यांचं ते अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन होता ना, तर अनिशला सुट्टी होती म्हणून आम्ही त्या व्हॅली फेअर मॉल एक घराच्या जवळ आहे, त्या मॉलला गेलो सकाळी. जॅपनीज लंच केलं आणि मग थोडं मॉलमध्ये वगैरे फिरलो. आणि मग तिकडून आलो तर संध्याकाळी देविका, देविकाची सासू, अनिशचा मित्र असं सगळं सोसायटीमध्ये बार्बेक्यू केलं. आणि त्याच्यात ते पॅटी घालून छान मिळतं इथे. TJ मॅक्समध्ये पॅटी मिळतात. पॅटी म्हणजे असं कटलेट्स. तर ते ब्रेड पण त्याने आणला होता, मग ते कटलेट खाल्लं. मग असं काय काय केलं, त्यामुळे बिझी होतो. हॅलो श्री कदम. तर बापरे, मी ना मागच्याच्या मागच्या वर्षी खूप जास्त खाल्लं. बटाट्याचा पिझ्झा आणि काय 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 काय, कारण तेव्हा मी पहिल्यांदा आले ते अनिशकडे. मग मागच्या वेळेला योगेश होता म्हणून पण खूप खाल्लं. आता यावेळेला मी नको नको म्हणतेय, पण तो ऐकत नाही. कुठेतरी घेऊन जातो. त्याला वाटतं की चला आई आली आहे 2 आठवडे तर काहीतरी नेऊया. मॅम एक बोलू का, तुम्ही हातात चुकीचा काळा धागा बांधला आहे. अरे बापरे, असू दे बाबा, मला असलं काही सांगू नका. मी आत्ता इथे एकटी आहे आणि मी घरी आले की आपण बोलू. चुकीचं वगैरे नाही, बेसिकली परमेश्वराला मी मानते. परमेश्वराचा धागा आहे माझ्याकडे. परमेश्वर जिंदाबाद. कारण काय आहे, मी एक तर घाबरू आहे, त्यात रात्र झाली की मी अजून घाबरते, हे माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना माहिती आहे. त्यामुळे काही सांगू नका मला प्लीज. एनिवे चला मी ठेवते आता, कारण माझ्याकडे काही विषय नाही बोलायला. म्हणजे एखाद दुसरा विषय होता, पण आता मला असं वाटतंय की आत्ता नाही मी बोलत. नाही, ॲक्च्युली काय झालं, मी मराठी 8 राऊंड बांधला ना, बांधेन ना. मी काय झालं, मराठी ते BMM होतं ना, बृहन महाराष्ट्र मराठी मंडळ, ज्याचं सॅनोजेत हे होतं, तर तिथे त्याचा एक बँड देतात लावायला हाताला की तुम्ही पैसे भरलेत आणि आजच्या दिवसासाठी तुम्ही आहात. तर ते कापलं मी, कारण मी 2 दिवसाचं तिकीट घेतलं होतं, तर आजच्या दिवसाचं तिकीट काढलं आणि दुसरं बांधलं, तर तेव्हा तो कापला गेला चुकून, असं झालंय. मी आता इथे काय काळा धागा घेऊ शकत नाही ना. हो, नाही, मी ॲक्च्युली घाबरू आहे. 8 राऊंड बांधा is basic, that is ऐकायला काही प्रॉब्लेम नाही.
मी आता घरी गेले की बांधेन, कारण मी सध्या अमेरिकेत आहे. तर मी आता घरी जाईन कधी बरं, जुलै एंडला. मग मी घरी गेले की मग नवीन धागा आणून बांधेन. तोपर्यंत मी असंच आपली एक सबस्क्रायबर म्हणली तू काळा धागा घाल म्हणून घातला आहे. तर तो कापला मीच चुकून, म्हणून तो परत आता बांधून, तरी मी गाठी बांधून ठेवल्यात, असं केलं आहे. काहीतरी काळं पाहिजे म्हणून ते केलं आहे. पण सध्या अमेरिकेत असल्यामुळे इथे कुठे काळा धागा मिळणार, राईट? सो असं आहे. मंजुषा काय म्हणतेय, बर्थडे तिकडेच का? हो ना, बहिणीकडे न्यूयॉर्कला, म्हणजे न्यू जर्सीला. माझा लग्नाचा वाढदिवस इथे आहे, पण मी इकडे आणि योगेश तिकडे. पण अनिशच्या वाढदिवसाला मी आहे इथे, त्यामुळे that's good. बऱ्याच दिवसांनी त्याच्याबरोबर आहे. मागच्याच्या मागच्या वर्षी त्याच्याबरोबर होते, मागच्या वर्षी नव्हते, आता यावर्षी आहे. तर चला मैत्रिणींनो, मी उद्या लाईव्ह येईन जेव्हा मी तिकडे कुठेतरी अनिशबरोबर जाईन. मोस्ट प्रॉब्ली मी जाणार आहे. येस, नंतर बांधीन 8 राऊंड. कधी आहे? हां, ते आता तुला व्हॉट्सअपवर सांगते. मी उद्या कदाचित सॅन फ्रान्सिस्कोला जाईन फिरायला परत, किंवा अजून कुठेतरी तो म्हणतो एक समुद्रकिनारा आहे तिकडे जाऊ. पण तिकडे 2 तासाचं ड्राईव्ह आहे जायला आणि यायला 2 तास, म्हणजे किती लांब आहे. आणि इथल्या स्पीडनी नको म्हणतीये, पण ऐकत नाही मुलगा. तर आता बघू काय होतंय ते, तो म्हणेल तसं आता हो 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 असं म्हणत राहायचं. तर चला मैत्रिणींनो, मी फक्त मी आहे, मी ठीक आहे आणि मी सध्या एन्जॉय करते. त्यामुळे म्हणजे बेसिकली दमते म्हणून जमत नाही. पण मी रील्स टाकते, तुम्ही रील्स बघा. रील्स हा सोपं. मी तुम्हाला टाकलं आहे व्हॅलीफेअर मॉलचं रील टाकलं आहे, नंतर अजून कुठलं तरी टाकलं आहे, तर तेवढंच बघा सध्या. तर बाय गर्ल्स. तुम्ही मला विचारता, आपण सगळ्या गर्ल्सच आहोत, राईट? तुम्ही माझी चौकशी करता. प्राजक्ता कुलकर्णीशी मी चांगल्या गप्पा मारलेल्या आहेत. इथे बऱ्याच जणींची तुमच्या मी या फोनवर <coughs> गप्पा मारते. <coughs> तुम्हाला गप्पा मारायच्या असतील तर तुम्ही इकडे करा, म्हणजे मी इथे कसं मला वेळ झाला की बोलते तुमच्याशी. तोपर्यंत आता मी bye bye, love you all. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा निवांत लाईव्ह करीन आणि मला टॉपिक पण सुचला पाहिजे ना काय बोलायचं, मग मी बोलीन. बाय.